एक दगड पहा एखाद्या ठिकाणी असतो, तो त्याला जर हात नाही लावला ना तो कायम वर्षानुवर्ष तिथेच राहील, कारण त्याला कोणताही संघर्षही नाही ना आणि त्याला जीवनही नाही.
नमस्कार मंडळी, आजच्या या व्लॉगमध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. आणि आपल्या शेजाऱ्यांनी डंपर घेतलं आहे, त्याचे पेढे खायला बोलावलं आहे. तर अशा प्रकारे अशोक लेलँड आहेत आणि हे मालक आहेत, यांचं डंपर आहे. हे अशा प्रकारे नवीन खरेदी केली. हे मालकाचं पिल्लू आहे छोटं, भारी डंपर आहे, एक नंबर. वीट वाहतूक करण्यासाठी अशोक लेलँड अशा प्रकारच्या विटा आहे. तर मंडळी पहा सगळी नांगरट काढून झाली. ते समोरचं एक छोटंसं खोड राहिलं, ते काढायचं आता. आणि दुपारी आपलं चार वाजता यायचं आणि नांगरायचं. असं सात आठ दिवसांपासून नांगरतोय.
पण दोन तीन दिवसांपूर्वी फार गंमत झाली होती. गंमत म्हणजे खूप अवघड झालं होतं. हा जो मोबाईल आहे ना, ज्याने मी व्हिडिओ रेकॉर्ड करतोय, हा मोबाईलच हरवला होता नांगरटीमध्ये. कारण पॅन्टच्या खिशामध्ये ठेवला, त्यातून पडला आणि पूर्ण माती बुजली. नंतर दुसऱ्या फोनवरून फोन लावतोय, रिंगचा आवाजसुद्धा बाहेर येत नव्हता आणि खूप मुश्किलीने तो शोधलाय. पुन्हा वारंवार तिथं मग काय केलं, जो जल्ल्या असतो त्या तो जोडला आणि माती साईडला करून असं तसं करून खूप शोधला. पूर्ण एक रात्र आणि एक दिवस लावला, तेव्हा हा मोबाईल सापडला. आणि सगळं काम या मोबाईलवर डिपेंड असतं माझं. तर असं अवघड झालं होतं, पण शेवटी सापडला.
तर हा पहा ट्रॅक्टर इथं सावलीला लावला होता चिंचेखाली आणि हे एवढं खोडं राहिलेलं आहे. तर आज होऊन जाईन एवढं.
आणि आज मोबाईल डिक्कीमध्ये ठेवून देतो, जेणेकरून हरवणार नाही. कारण त्या दिवशी असंच पॅन्टमध्ये ठेवला होता आणि पडून गेला, नंतर लक्षात आलं पण काही सापडेना. खूप अवघड झालं होतं. आणि अवघड म्हणजे असं झालं होतं की पहिले मोबाईल तीस हजाराचा, तीस हजार ते गेले. आणि दुसरी गोष्ट महत्त्वाची म्हणजे जे ट्रेडिंग करतो आहे मी एंजल वनवर, ते या मोबाईलमधूनच करतो आहे आणि त्यामुळं थोडाफार काहीतरी आशा आहेत. तर याच्यावरूनच झालं तर झालं, जमलं तर जमलं, अशा पद्धतीने प्रयत्न आहेत. पण काही नाही, आतापर्यंत लॉसच झालेला आहे आणि या दोन तीन दिवसात देखील लॉस झालेला आहे. आणि वारंवार तीच चूक पुन्हा पुन्हा होते लॉसमध्ये थांबण्याची. पण आता पाहूया, थोडंसं आता स्टॉप करूया.
तर मंडळी हे पहा दोन तास मारले आणि बगळे बुवा हजर.
सकाळी पण तिकडं नांगरत होतो, लगेच आले एक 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 करून बरेच सात आठ आले होते. आणि हे पहा, बगळ्यांना काहीतरी जाणीव झाली मोबाईल पाहून, ते लगेच लांब पळू राहिले. हे पहा, मॅडम जनावरांसाठी चारा घेऊन आल्या. तर मंडळी, जनावरांसाठी एवढा घास शिल्लक आहे पहा. आणि उन्हामुळं जास्त वाढ होऊ नाही राहिली. त्यानंतर आळ्या आणि मावा या उन्हामध्ये जास्त पडतो आणि कितीही फवारणी केली तरीही जात नाही. तर मंडळी, मला या बगळ्यांची शूटिंग घ्यायची जवळून, पण ते कॅमेरा पाहिलं पळत आहेत. जवळून लय भारी येतात बरं का, ते पळत आहेत, घाबरत येत राहते उडाला. आणि इकडे एवढे सगळे बगळे, साळुंक्या पण आहेत आणि पिवळ्या पिवळ्या चिमण्या पण आहेत. तर मंडळी, हे पहा, या बगळ्याला चाहूल लागली, मी व्हिडिओ काढतोय त्याची आणि तो पळत आहे. माहित नाही का पळतायत, त्यांना भीती वाटते. आणि हे पहा, प्रॉपर एक थोडा झूम केल्यावर ते फाटतं बरं का व्हिडिओ, त्यामुळं. आणि हे अशा प्रकारचे बगळे आणि त्यांचं जीवन जगत आहेत. त्यानंतर ही एक चिमणी दिसत असेल पहा तुम्हाला, पिवळट रंगाची. हे झूम नाही होत परफेक्ट बरं का मोबाईलने. असे विविध प्रकारचे पक्षी शेतामध्ये असतात आणि त्यांचं जीवन जगत असतात. आपणही फार काही वेगळं नाहीत, आपणही एक जीव आहोत, एक मनुष्य प्राणी आहोत आणि आपणही त्याप्रमाणेच स्वच्छंदी जीवन पशुपक्ष्यांप्रमाणे जगायला पाहिजे. पण आपण आपल्याच जीवनात गुरफटून गेलेलो आहोत आणि आपण आपल्याच जीवनामध्ये गुरफटतो आणि म्हणतो की यार खूप संकट आहे मला आणि खूप समस्या आहेत मला, असं आपण म्हणत असतो. माझ्यासारखा प्रत्येकजण किंवा बरेच जण म्हणत असतात. आणि जर हे संघर्ष नसेल आयुष्यामध्ये तर ते जीवनच कसलं. एक दगड पहा एखाद्या ठिकाणी असतो, तो त्याला जर हात नाही लावला ना तो कायम वर्षानुवर्ष तिथेच राहील, कारण त्याला कोणताही संघर्षही नाही ना आणि त्याला जीवनही नाही. आपल्याला जीवन आहे म्हणून आपला संघर्ष आहे आणि आपण भाग्य मानायला पाहिजे की आपण जिवंत आहोत. आणि मग संघर्ष करायला काय हरकत आहे, जगण्यासाठी संघर्ष करावाच लागणार आणि मनाप्रमाणे जगण्याचा प्रयत्न आपण करायचा, जितकं भेटेल तेवढं भेटेल.
काय वाटतंय? हे पहा मंडळी, आता मी इथं व्हिडिओ शूट करतोय, बोलतोय,
तर बायको घास कापती
आणि म्हणते आवरा, उरकलं पाहिजे, झालं पाहिजे. असा असतो पहा प्रपंच मंडळी. तर मंडळी पहा, साडेसहा वाजले आता, सूर्य मावळ तिकडे गेलाय आणि आपलं एवढं नांगरून झालंय आणि हे एवढी पट्टी राहिली का, ती राहिली डिझेलच्या अभावामुळे. आता डिझेल आणावं लागेल आणि सकाळी सकाळी काढू.
तर मंडळी, आज सायंकाळी एक लग्न होतं आणि त्या लग्नासाठी आलेलो आहे पहा.
हे किती सुंदर डेकोरेशन आहे पहा, इथे गणपती वगैरे, एंट्री, प्रवेशद्वार मस्त एकदम डिझाईन.
सन्माननीय श्री पोपटजी काळे सर या ठिकाणी उपस्थित. आपल्याही दोन्ही परिवारांच्या वतीने मनपूर्वक हार्दिक स्वागत. सन्माननीय गायकवाड सर, आदरणीय श्री बोंगसे सर, आदरणीय श्री राशीनकर सर, सन्माननीय श्री विज्ञानसाठी एक सुंदरशी रचना.
तर मंडळी, या लग्नामध्ये अशा प्रकारचं सुंदर सुंदर डेकोरेशन पाहायला भेटलं आणि सुंदर प्रकारे अशी ही वरात जात होती स्टेजकडे. तर मंडळी, या ठिकाणी सुंदर असं सॉन्ग प्ले होत होतं बॅकग्राऊंडला, पण कॉपीराईटच्या कारणास्तव मी ते टाकत नाहीये. चला असो, कुणाचं काहीही असो, पण या लग्नात येऊन मला तर मात्र आनंद भेटला. मुलांनाही घेऊन आलो होतो. मित्रांनो, असंच आपण एक्झॅक्ट लोकेशन, एक्झॅक्ट वेळ सांगू शकत नाही, पण कोणकोणत्या वेळी आपल्याला कोणता आनंद भेटेल हे सांगता येत नाही. आणि अशा छोट्या छोट्या क्षणांमधून आनंद आपण कॅच करायचा असतो आणि आयुष्य आनंदाने जगायचं असतं पहा. तर मंडळी, लग्न लागल्यावर आम्ही मागच्या साईडला गेलो आणि जेवणाला बसलो. जेवणात अशा प्रकारचा मेनू होता आणि गुलाबजामुन वगैरे वाडीला पोहोचलेले नव्हते अजून. तर मंडळी, काल देखील असंच साडेसहा वाजता रात्री लग्नाला गेलो होतो आणि त्या ठिकाणी अशा प्रकारचं सुंदर डेकोरेशन होतं पहा. तर मंडळी, आजचा हा व्लॉग इथंच संपवतोय. कसा वाटला नक्की सांगा.